MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पालकमंत्री संजयभाऊ राठोड ने पांढरकवडा येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांना केले मार्गदर्शन. तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयास भेट देऊन तेथील अध्यक्ष व संचालक मंडळाचे स्वागत स्वीकारले. पालकमंत्री यांनी ग्रामीण व शहरी भागातून आलेल्या तक्रारी व निवेदने स्वीकारून संबंधित विभागाच्या अधिकारी यांना तक्रारीच्या निरासनाकरिता सूचना दिल्या. नवीन पांढरकवडा तालुका व शहर कार्यकारिणीची निवड करून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचे वाटप तसेच विविध पक्षातून शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या सहकाऱ्यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, युवक, महिला, ज्येष्ठ यांसह समाजातील सर्वच घटकांना न्याय आणि लाभ मिळवून देण्यासाठी अनेक निर्णय घेण्यात आले होते, ज्यामुळे सर्वच समाज घटकांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे काम केले. आपण देखील गावापासून ते कार्यालयापर्यंत जनसंपर्क वाढवून जनतेला पक्ष संघटनेशी जोडण्याचे काम करावे, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या असे आवाहन उपस्थित पदाधिकाऱ्यांना केले. या बैठकीला जिल्हा संपर्क प्रमुख श्री हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोहोड, माजी आमदार विश्वास नांदेकर, खेतानी फाउंडेशनचे संस्थापक श्री सलीमभाऊ खेतानी, माजी नगरसेवक साजिद शरीफ, उपजिल्हा प्रमुख विष्णू उकंडे, युवा सेना संपर्क प्रमुख विशाल गणात्रा, युवा सेना जिल्हा प्रमुख आकाश राठोड, शिवसेना तालुका प्रमुख जयवंत बंडेवार, शहर प्रमुख माजी नगरसेवक आतिश चव्हाण, मोहसिन काझी, तालुका संघटक सुभाष राठोड, संजय कुडलवार, प्रणय भोयर, हनुमंतू कायपेल्लीवार, अजय चव्हाण आदी मान्यवर व शिवसेना युवा सेना महिला आघाडीचे पांढरकवडा तालुका व शहर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.